मी थांबलो नाही, मग पंतप्रधान मोदींना बोलू शकत नाही, शरद पवारांचं विधान. हैदराबाद गॅझेटवर मोठं भाष्य. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काल 75व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. राजकारणात अशा प्रसंगी कटुता ठेवू नये, यशवंतराव चव्हाण यांच्या संस्कारानुसार आम्ही वागणारी माणसं आहोत, असं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रमुख शरद पवार यांनी सांगितलं आहे. शरद पवारांनी आज सकाळी कोल्हापूरमध्ये माध्यमांशी संवाद साधला. नरेंद्र मोदींना अवतार पुरुष म्हणण्याच्या गोष्टी मला समजत नाहीत. माझ्या 75व्या वाढदिवसाला नरेंद्र मोदी स्वतः आले होते. नरेंद्र मोदींनी राजकारण आणलं नाही, आम्ही आणत नाही, असंही शरद पवार यांनी म्हटले. तसेच मी थांबलेलो नाही, त्यामुळे नरेंद्र मोदींना 75 नंतर थांबा असं म्हणू शकत नाही, असं विधानही शरद पवारांनी केले. 75 नंतर थांबू असं बोललोच नव्हतं असं काही लोक म्हणतायत, असं म्हणत शरद पवारांनी सरसंघचालक मोहन भागवत यांच्या युटर्नवर देखील मिश्किल प्रतिक्रिया दिली. शिवरायांबद्दल आपण सगळेच आदर व्यक्त करतो. एकदा शिवरायांनी दुष्काळानंतरच्या पावसात सोन्याचा नांगर केला. सोन्याचा नांगर वापरून शिवरायांनी एक संदेश दिला. सध्या शेतीचं नुकसान झालंय. महाराष्ट्रात अनेक जागी अतिवृष्टी झाली आहे, शेतीचं नुकसान झालंय, जमिनी वाहून गेल्या, सोयाबीन उद्ध्वस्त झालंय. सरकार पंचनामे कधी करते, मदत कधी पोहोचते बघूया. देवाभाऊंनी पंचनामे आणि मदतीकडे लक्ष द्यावं असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे.
हा वेगवेगळ्या क्षेत्रातले लोक निश्चित करणार. हे करण्याचा प्रयत्न मी त्यांना पत्र लिहिलं, ट्वीट केलं, त्यांचं अभिनंदन केलं. राजकारणामध्ये असे काही मतभेद ठेवायचे नसतात. आम्ही सगळेजण, आम्ही म्हणजे महाराष्ट्रातले यशवंतराव चव्हाणांच्या संस्कारात वाढलेले लोक आहोत आणि त्यामुळं साहजिकच अशा प्रसंगी कुठलेही राजकारण न आणता एक सभ्य आणि सुसंस्कृतपणा याचं दर्शन दाखवलं पाहिजे. त्या दृष्टीनं अनेकांनी देशातल्या किंवा देशाबाहेरच्या नेतृत्वाने प्रधानमंत्र्यांचं अभिनंदन केलं, हे ते रास्त आहे. पण अवतार पुरुष आणखी काय काय या गोष्टी मला काही फारशा समजत नाही आणि मी अशाच्या मागे नसतो, त्यामुळे मी काही त्याच्यावर भाष्य करू इच्छित नाही. माझा 75वा वाढदिवस ज्या होता त्या 75व्या वाढदिवसाला मोदी स्वतः आले होते, त्यांनी भाषणही केलं होतं, आणखी अनेक लोक होते, पण तिथं त्यांनी राजकारण आणलं नाही आणि आम्ही आणू इच्छित नाही. आमच्या शुभेच्छा आहेत देशासाठी त्यांना काय करायचं असेल ते योग्य करावं एवढीच अपील.
पण 75 वर्षानंतर संविधानिक पदावरून थांबावं अशा पद्धतीचा एक सूर RSS मधून उमटताना दिसतोय.
आता मी थांबलो नाही तर मला बोलायचा नैतिक अधिकार नाही. माझा 85 झाले, 10 वर्ष.
पंतप्रधान मोदींचा वाढदिवस साजरा झाला, पण कालचे पेपर जर आपण पाहिले तर शिंदेंचे सगळे जाहिरात पहिल्या पानावर वृत्तपत्रात दिसले. भाजपवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न शिंदेंचा आहे असं म्हणता येईल आपल्याला?
माहीत नाही, पण वर्तमानपत्राच्या काही समस्या असतात, त्यामध्ये समान पान जाहिरात मिळाली तर त्याच्याबद्दलचा आनंद असतो. जे स्वतः फेरफार चालवतात हे कधी पाहिलं नव्हतं, पण शिंदे साहेबांनी त्यांच्याबद्दलची आत्मीयता दाखवली.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.